सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, जय श्रीराम. आज मला अतिशय आनंद आहे की नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने बीडमध्ये आपल्यामध्ये मी उपस्थित आहे. बंधू भगिनींनो, लोकशाहीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक हा एक उत्सव आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं आणि या संविधानाने आपल्याला काही अधिकार दिले, पण हे अधिकार देताना संविधानाने एक काळजी घेतली, प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार हा या संविधानाने दिलाय. आज या निवडणुकीमध्ये टाटा, बिर्ला, अडानी, अंबानी यांनाही एकाच मताचा अधिकार आहे आणि आपल्यालाही एका मताचा अधिकार आहे. अशा प्रकारची ही रचना लोकशाहीची झाली आहे. आणि या लोकशाहीमध्ये हा जो मताचा अधिकार दिला आहे तो विवेकपूर्ण वापरण्याची जबाबदारी देखील याच लोकशाहीने आपल्यावर टाकली आहे. आपण बघा, एक काळ होता आपल्या देशामध्ये राजेशाही होती. राजेशाहीमध्ये राणीच्या पोटातून जो जन्म घ्यायचा तो आपला राजा व्हायचा. पण लोकशाहीने सांगितलं, राणीच्या पोटातून जो जन्म घेईल तो राजा होणार नाही, मताच्या पेटीतून जो जन्म घेईल तो खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये राज्यकारभार चालवेल. आणि म्हणून आपली जबाबदारी आहे, आपण लोकसभेला मतदान करून आपले प्रधानमंत्री निवडतो, आपण विधानसभेला मतदान करून आपला मुख्यमंत्री कोण होईल हे निवडतो, आणि त्याच वेळी आपण नगरपालिकेला त्या ठिकाणी मतदान करून पुढचे पाच वर्ष नगरपालिका कोणाच्या हातामध्ये द्यायची याचा निर्णय आपण करत असतो. आणि म्हणून ही नगरपालिकेची निवडणूक अतिशय महत्वाची निवडणूक आहे. उद्याच मतदान होणार आहे. बंधू भगिनींनो, आपला देश जेव्हा स्वतंत्र झाला त्यानंतर सातत्याने आपण म्हणायचो, भारत छोट्या छोट्या गावात राहतो, गावाचं कल्याण म्हणजे भारताचं कल्याण, गावाचा विकास म्हणजे भारताचा विकास. आणि ते सत्यही होतं. पण ते सत्य स्वीकारत असताना जवळजवळ साठ पासष्ट वर्ष आपल्या राजकीय व्यवस्थेने आणि आपल्या नेत्यांनी विश्वासात घेतलं नाही की भारत जसा गावात राहतो तसा भारत शहरांमध्ये देखील राहतो. शहरांमध्ये लोक राहतात, त्यांच्याही काही मूलभूत गरजा आहेत आणि विशेषतः आपण साठ पासष्ट वर्ष शहरांकरता कुठल्या योजनाच केल्या नाहीत, शहरांच्या विकासाचा विचार केला नाही. एकीकडे अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्या संधी शोधत लोक गावातनं शहराकडे येत होते, शहराची लोकसंख्या वाढत होती आणि मग गावातनं आलेल्या व्यक्तीला शहरामध्ये जागा मिळत नव्हती. मग जिथे अतिक्रमण करता येईल तिथे अतिक्रमण करून लोक बसले, झोपडपट्ट्या तयार झाल्या. लोकसंख्या वाढल्यामुळे पिण्याच्या पाण्याचे प्रश्न निर्माण झाले, घनकचऱ्याचा प्रश्न निर्माण झाला. लोकसंख्या वाढल्यामुळे नाल्यांमधनं मैला व्हायला लागला, <clears throat> मग तोच मैला त्या ठिकाणी डास, मच्छर, रोगराई तयार करायला लागला. तोच आपला मैला आपल्या विहिरींमध्ये, नद्यांमध्ये, नाल्यांमध्ये जायला लागला, त्यातनं आपलं जलस्रोत खराब झालं. एकूणच जर आपण बघितलं तर आपली शहरं ही चांगली व्हायच्या ऐवजी वाईट व्हायला लागली, ती तिचं जीवनमान हे अजून खाली जायला लागलं. पण बंधू भगिनींनो, देशामध्ये पहिल्यांदा मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाल्यानंतर मोदीजींनी सांगितलं की या ठिकाणी जसा भारत गावांमध्ये राहतो तसा भारत शहरांमध्ये देखील राहतो. गावाचा विकास जसा आपल्याला करायचा आहे तसा शहरांचा विकास आपल्याला करायचा आहे. मोदीजींनी सांगितलं देशाचा पासष्ट टक्के जीडीपी हा शहरांमध्ये तयार होतो. वस्तू आणि सेवांची निर्मिती, आरोग्य सेवा, शिक्षण या सगळ्या सोयी या शहरांमध्ये आहेत. रोजगाराच्या संधी शहरांमध्ये आहेत. त्यामुळे शहरात गुंतवणूक केली पाहिजे, शहरातलं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं पाहिजे. शहरामध्ये राहणारा गरीब, शहरामध्ये राहणारा मध्यमवर्गीय याच्या जीवनामध्ये परिणामकारक जर आपण बदल केला तर शहराचं जीवन चांगलं होईल आणि अधिक मोठ्या संधी आपल्या शहरांच्या माध्यमातून सुरू होतील. आणि म्हणून पहिल्यांदा देशाच्या इतिहासामध्ये मोदीजींनी शहराकरता योजना तयार केल्या. स्मार्ट सिटी सारखी योजना असेल, अमृत शहरांसारखी योजना असेल, स्वच्छ भारत शहरी मिशन असेल, प्रधानमंत्री आवास योजना शहरी असेल, हर घर जल शहरी असेल, अशा अनेक योजना पहिल्यांदा देशाच्या सरकारने लाखो कोटी रुपये हे शहरांच्या विकासाकरता त्या ठिकाणी देण्यास सुरू केलं. आणि आपल्या महाराष्ट्राला देखील जवळपास या योजनांच्या माध्यमातून पन्नास हजार कोटी रुपये हे माननीय मोदी साहेबांनी विकासाकरता उपलब्ध करून दिले.
आपण महाराष्ट्राचा जर विचार केला, महाराष्ट्रामध्ये साडेसहा कोटी लोक चाळीस हजार गावांमध्ये राहतात आणि तेवढेच साडेसहा कोटी लोक बीड सारख्या चारशे शहरांमध्ये राहतात. म्हणजे साडेसहा कोटी लोक चाळीस हजार गावात आणि साडेसहा कोटी लोक चारशे शहरांमध्ये. या शहरांचं चित्र बदललं पाहिजे, या शहरांमध्ये मूलभूत सोयी झाल्या पाहिजेत. आणि म्हणून मोदीजींनी ज्यावेळी या संदर्भातल्या योजना आम्हाला दिल्या, मला आठवतं मी मुख्यमंत्री होतो, पंकजाताई या ठिकाणी पालकमंत्री होत्या. या बीडमध्ये आमदारही आमचे नव्हते, नगराध्यक्षही आमचे नव्हते, भारत भूषणजी हे नगराध्यक्ष होते, जयदत्त अण्णा त्यावेळी आमदार होते. पण आम्ही त्या ठिकाणी कुठलाही भेदभाव केला नाही, कारण बीड सारखं शहर, मी आणि पंकजाताईंनी हा निर्णय घेतला की आमच्या मुंडे साहेबांचं प्रचंड प्रेम असणार हे बीड शहर आहे, हे जिल्ह्याचं मुख्यालय आहे आणि मराठवाड्यामध्ये एक अत्यंत मध्यवर्ती अशा प्रकारचं शहर आहे. त्यामुळे कोणाची सत्ता असू द्या, आपण मदत केली पाहिजे. आणि त्या ठिकाणी जसे योगेशजींनी सांगितलं, जवळजवळ पाचशे कोटी रुपयाच्या योजना या बीडमध्ये आपण सुरू केल्या. आज बीडचं जे बदललेलं चित्र आपल्याला दिसतं आहे, हे सगळे पैसे माननीय मोदीजींनी आणि त्या काळात आपल्या सरकारने दिलेले पैसे आहेत. त्याच्या आधी नाही, त्याच्या नंतरही नाही, हे सगळे पैसे हे माननीय मोदीजींच्या नेतृत्वाने आम्ही काय करू शकलो, याकरता करू शकलो की पहिल्यांदा मोदीजींनी शहर विकासाची दृष्टी दिली. त्यांनी सांगितलं मी पण पैसा देतो, राज्याने पण पैसा दिला पाहिजे आणि आपली शहरं बदलली पाहिजेत. आज बघा, जवळपास बीडमध्ये पिण्याच्या पाण्याची योजना त्या ठिकाणी झाली. आता त्या योजनेमध्ये आपल्याला लोड वाढवायचा आहे, काळजी करू नका. या ठिकाणी आपल्या ज्योतिताई निवडून आल्याबरोबर लोड वाढवण्याकरता तीस कोटी रुपयाची आवश्यकता आहे. ते जर लोड वाढवलं तर या बीडला अतिरिक्त पाणी या ठिकाणी मिळणार आहे. आम्हाला बीडच्या प्रत्येक घरामध्ये माझ्या माता भगिनींनी नळ उघडल्यावर पाणी आलंच पाहिजे, अशा प्रकारचं बीड तयार करायचं आहे. भुयारी गटारी करता आपण पैसा दिला, त्या संदर्भातलं काम काही झालंय, काही चाललेलं आहे. आणि आता वाढीव जो भाग आहे, कारण शहराचा विस्तार झाला, हद्दवाढ आपण केली, हद्दवाढी करता देखील निधी आपल्याला आवश्यक आहे. तोही निधी जसा मागच्या वेळेसही आम्ही उपलब्ध करून दिला, आताही तो निधी आम्हीच उपलब्ध करून देऊ, हा विश्वास मी तुम्हाला देतो. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, पंकजाताई या जरी आत्ता पालकमंत्री नसल्या तरी देखील या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातल्या त्या ज्येष्ठ मंत्री आहेत, त्यामुळे त्यांचा शब्द हा या ठिकाणी खाली पडत नाही. त्यामुळे बीडमध्ये त्यांनी मागणी केली आणि सरकारने केलं नाही असं कधीच या ठिकाणी होत नाही. आणि म्हणून या ठिकाणी रस्त्यांची कामं आता दोन टप्प्याचे पैसे आपण दिले, तिसऱ्या टप्प्याचा पैसा द्यायचा आहे, त्याही संदर्भात आपण जी काही योग्य कारवाई आहे ती करणार आहोत. आणि जवळजवळ सहा हजार घरं मोदीजींच्या प्रधानमंत्री आवास योजनेत या ठिकाणी मिळाली आहेत. पण योगेशजी तुम्हाला सांगतो, अजून खूप लोकांना तुम्हाला घरं द्यायची आहेत. तुम्ही घरं का नाही देऊ शकला माहिती आहे? कारण लोकांजवळ जमिनीची मालकी नव्हती, पट्टे नव्हते. दोनच महिन्यापूर्वी आपल्या सरकारने निर्णय घेतलाय की झोपडपट्टीत राहणारा किंवा बेघर अतिक्रमणधारी या सगळ्यांचं अतिक्रमण आता आपण नियमित करणार आहोत आणि त्यांना मालकी हक्काचा पट्टा देणार आहोत. आणि तो मालकी हक्काचा पट्टा दिल्यानंतर बेघर आणि कच्च्या घरात राहणारे यांना अडीच लाख रुपये घर बांधायलाही मोदीजींच्या योजनेतनं आपण देणार आहोत. त्यामुळे माझी विनंती आहे की ज्योतिताईंच्या नेतृत्वात या नगरपालिकेच्या माध्यमातून एकही व्यक्ती बेघर या बीडमध्ये राहणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न येत्या काळामध्ये आपल्याला करायचा आहे. खरं म्हणजे पंकजाताईंनी आता एक मिशन हातामध्ये घेतलेलं आहे आपल्या नद्या स्वच्छ करण्याचं. आम्ही त्या संदर्भात एक वेगळी अथॉरिटी तयार केलेली आहे, त्यांच्या मंत्रालयाच्या अंतर्गतच एक अथॉरिटी तयार केली आहे आणि आता केंद्र शासनाची मान्यता घेऊन एक नदीचा एक चांगला प्लॅन या महाराष्ट्रामध्ये आम्ही करणार आहोत. आणि ज्या ज्या गावातनं नद्या जात आहेत आणि ज्या ज्या आपल्या प्रमुख नद्या आहेत त्याचं शुद्धीकरण करायचं आणि गावामध्ये रिव्हर फ्रंट तयार करायचे, अशा प्रकारचं एक जलशुद्धीकरणाचं मिशन आपण हातामध्ये घेतलं आहे. त्यामुळे मला विश्वास आहे, आणि विश्वास काय मला हे माहितीच आहे की ज्यावेळी त्या संदर्भातलं मिशन आम्ही सुरू करू त्यावेळी पंकजाताई माझ्याकडे फाईल पाठवताना सगळ्यात वर बिंदुसराचंच नाव लिहून पाठवणार आहेत, याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका त्या ठिकाणी नाही. आणि म्हणून आपल्याला एक विश्वास देण्याकरता आलो आहे की इतके वर्ष या नगरीमध्ये आम्ही मागे राहिलो कारण आम्ही कधी कमळ पुढे केलं नाही. आम्ही सगळे मित्रांना सोबत घेऊन मित्रांना सोबत घेऊन अजूनही आमचे मित्र आहेत, शत्रू कोणीच नाही आहे. पण आता ही वेळ आलेली आहे की मोदीजींची जी दृष्टी आहे, त्यांचं जे विजन आहे हे थेट या बीडमध्ये लागू करता आलं पाहिजे. विकासाचं विजन हे कुठल्याही मध्यस्थामार्फत नाही तर थेट भाजपच्या नगराध्यक्षामार्फत या बीडमध्ये ते विजन आणि तो निधी या ठिकाणी पोहोचला पाहिजे. आणि म्हणूनच आज मी आपल्याला ही विनंती करण्याकरता आलो आहे. आम्हाला खूप गोष्टी करायच्या आहेत. मी इतके दिवस झाले या ठिकाणी या संपूर्ण नगरपालिकेचा प्रचार करतोय, पण या सगळ्या प्रचारामध्ये मी कधी कुठल्या पक्षावर टीका केली नाही, कुठल्या नेत्यावर टीका केली नाही. याचं कारण ते करण्याची आवश्यकता नाही आहे. आमच्याकडे एक विजन आहे, आमच्याकडे एक आराखडा आहे, शहर कसं सुधारायचं या संदर्भातली माहिती आमच्याकडे आहे, आम्ही केलेलं आहे आणि आम्ही करणार आहोत. त्यामुळे मी तुमचं एक सकारात्मक मत या ठिकाणी मागण्याकरता आलो आहे. हे परिवर्तनाकरता मत आपल्याला हवं आहे. या ठिकाणी उत्तम अशा प्रकारच्या व्यवस्था करण्याकरता हे मत आपल्याला हवं.